इचलकरंजीनजीक कोरोची इथं पत्नीशी प्रेमसंबंध असल्याच्या रागातून दोघांनी केलेल्या कोयता हल्ल्यात एकटा गंभीर जखमी झाला होता. सागर भिसे असं त्या जखमीचं नाव आहे. या प्रकरणी शहापूर पोलिसांनी अक्षय रेणके आणि मंथन रेणके या दोघांना अटक केली. त्यांना न्यायालयानं पाच दिवस पोलीस कोठडी सुनावली आहे. इचलकरंजीनजीक कोरोची इथं राहणारा सागर भिसे हा ड्रायव्हर काम करतो. सागरचे शहापूरमधील नातेवाईक अक्षय रेणके याच्या पत्नीसोबत प्रेमसंबंध आहेत. यातून सागर आणि अक्षयची पत्नी हे दोघे फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये घरातून पळून गेले होते आणि तीन महिन्यांनी पुन्हा घरी परतले होते. या रागातून अक्षय हा सतत सागरला शिवीगाळ करून धमकावत होता. याच रागातून सोमवारी रात्री कोरोचीतील जलकुंभाजवळ अक्षय आणि मंथन या दोघांनी सागरला शिवीगाळ करत कोयत्यानं त्याच्या डोक्यात वार केला होता. या हल्ल्यात सागर हा गंभीर जखमी झाला आहे. या प्रकरणी सागर भिसे याच्या फिर्यादीनुसार दोघांच्या विरोधात शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. पोलिसांनी त्या दोघांना अटक करून न्यायालयात हजर केलं असता पाच दिवस पोलीस कोठडी सुनावली आहे.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.